नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओत आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूचं बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली बातमी आहे, शिवा या मालिकेतील अश्विन आता नेहाबरोबर लग्न करण्यासाठी होकार दिलेला आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, अबोली या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री जान्हवी किल्लेकर आणि प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी वाघ यांची एंट्री झालेली आहे. पुढची महत्त्वाची बातमी आहे, पारू या मालिकेतील पारू आता अनुष्काचं सत्य सर्वांसमोर आणणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, ठरलं तर मग या मालिकेमध्ये अस्मिता ही भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री मोनिका दाभाडेने आता प्रेग्नेन्सीमुळे ठरलं तर मग ही मालिका सोडलेली आहे. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, मुरंबा या मालिकेमध्ये पुन्हा एकदा रमाचं आगमन झाले आहे आणि तिच्या येण्याने प्रेक्षकांना खूपच आनंद झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मुरंबा ही मालिका आवडते का आणि या मालिकेमध्ये पुन्हा एकदा रमाला पाहायला आवडेल का, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.